आपल्या सहज सुंदर अभिनयाने आजही प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारं एक नाव म्हणजे दिवंगत अभिनेत्री Smita Patil. मराठी आणि हिंदी कलाविश्वात स्मिता यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. त्यांनी केवळ 11 वर्षांच्या त्यांच्या फिल्मी करिअरमध्ये आपल्या अभिनयाने सर्वांनाच थक्क केलं. मंथन, मंडी, बाजार, अर्थ, सत्य, निशांत आणि भूमिका अशा गाजलेल्या सिनेमांमध्ये त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. अभिनयासोबतच त्यांच्या सौंदर्याचेही अनेक फॅन्स आहेत. मुंबईतील राजकारणी शिवाजीराव पाटील आणि समाजसेविका विद्याताई पाटील यांच्या त्या कन्या. Smita Patil यांना लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. शाळेत त्या नाटकात भाग घेत असत आणि पुढे जाऊन त्या थिएटर कलाकार झाल्या. मुंबई विद्यापीठातून साहित्याची पदवी घेतल्यानंतर त्यांनी DD नॅशनलमध्ये न्यूज रीडर म्हणून काम सुरू केलं. मुंबईतील बातम्या त्या वाचत असत. एवढंच नाही तर असं म्हटलं जातं की स्मिता यांना साडी नेसणं अजिबात आवडायचं नाही. पण त्या काळात DD नॅशनलमध्ये न्यूज वाचकांना साडी नेसणं बंधनकारक होतं. त्यामुळे त्या जीन्सवर साडी नेसत असत. चित्रपट निर्माते श्याम बेनेगल यांनी स्मितांना चरणदास चोर या बालचित्रपटातून लॉन्च केलं. त्यानंतर मंथन या चित्रपटामुळे त्यांना खरी ओळख मिळाली आणि त्या घराघरात पोहोचल्या. त्याचवेळी त्यांना तीव्र माध्यम हा चित्रपटही मिळाला. Smita Patil यांनी अनेक स्त्रीकेंद्रित चित्रपटांमध्ये काम करून स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. अमिताभ बच्चन यांच्यासोबतचा नमक हलाल हा चित्रपटही त्यांचा गाजला. तर आजही Smita Patil यांचे अनेक फॅन्स आहेत. त्यांनी अभिनेते राज बब्बर यांच्याशी लग्नगाठ बांधली. तर त्यांचा लेक प्रतीक बब्बर हा सुद्धा एक उत्तम अभिनेता आहे. एक न्यूज रीडर ते सुपरस्टार पर्यंतचा Smita Patil यांचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.